नमस्कार, मी Dinesh Kulkarni. मी आलोय पुन्हा एकदा नवीन क्राईम स्टोरी घेऊन. Pushpa Pushparaj मैं झुकेगा नहीं साला. Pushpa नाम सुन के फ्लावर समझे क्या? फ्लावर नहीं, वाइल्ड फायर है मैं. Pushpa को नॅशनल खिलाडी समझे क्या? इंटरनॅशनल है. हे डायलॉग ऐकले किंवा पाहिले की आपल्यासमोर दाक्षिणात्य चित्रपटातील सिनेस्टार, आयकॉन स्टार अल्लू अर्जुन हा डोळ्यासमोर येतो. Pushpa चित्रपटामध्ये आंध्र प्रदेशातील चित्तूर जंगलातील ज्या प्रकारे लाल चंदन तस्करीची मास्टर माइंड स्टोरी दाखवली गेली आहे, त्या तुलनेमध्ये आपला Hingoli जिल्हा काही कमी नाहीये. फरक फक्त एवढाच आहे की आंध्र प्रदेशातील चित्तूर जंगलामध्ये लाल चंदनाची चोरी होते आणि महाराष्ट्रामध्ये Hingoli जिल्ह्यामध्ये अवैध वाळू उपसा करून या वाळूची चोरी होते. Hingoli जिल्हा आता या वाळू चोरी प्रकरणामध्ये हळूहळू महाराष्ट्रात एक नंबरचा जिल्हा होत चाललेला पाहायला मिळतोय. त्याला कारणही तसंच आहे. त्याचं कारण आहे Hingoli जिल्ह्यामधून वाहणाऱ्या पूर्णा, कयाधू, पैनगंगा या नद्या. Hingoli जिल्ह्यातून वाहणाऱ्या पूर्णा, पैनगंगा, कयाधू या नदीपात्रातून मोठ्या प्रमाणात राजरोसपणे सर्रास अवैधरित्या वाळू उपसा केला जातो. Hingoli जिल्हा महसूल पथकाने गेल्या 9 महिन्यामध्ये अवैध वाळूचं उत्खनन करणाऱ्या 92 वाहनांवर कारवाई केली आहे. Hingoli जिल्हाभरात महसूल पथकाने 1 कोटी 6 लाख रुपयांचा दंड वसूल केलाय, तर वाळू वाहतूक करणारी, अवैध वाळू वाहतूक करणारी 62 वाहने ही जप्त केली आहेत. Hingoli जिल्ह्यात कयाधू, पूर्णा आणि पैनगंगा या नद्याबरोबरच काही डोंगर भागात घाटाजवळ आणि ओढ्याजवळ देखील अवैध गौण खनिज उत्खनन केलं जातं. यामध्ये प्रामुख्याने विशेषतः वाळू आणि मुरमाचा समावेश असतो. Hingoli जिल्हा प्रशासनाचा कारभार नव्याने रुजू झालेले जिल्हाधिकारी अभिनव गोयल यांच्या हातात आला, यांनी स्वीकारला आणि जिल्हाधिकारी अभिनव गोयल यांनी तहसील स्तरावर तहसीलदारांना विशेष महसूल पथके स्थापन करण्याच्या सूचना दिल्या. त्यामध्ये तहसील स्तरावर Hingoli, Vasmat आणि Kalamnuri तालुक्यांचा समावेश आहे. नव्याने रुजू झालेले Hingoliचे जिल्हाधिकारी अभिनव गोयल यांच्या धडक मोहिमेमुळे, धडक कारवाईमुळे Hingoli जिल्ह्यातल्या वाळू माफियांचे आणि मुरुम माफियांचे अक्षरशः धाबे दणाणलेले पाहायला मिळत आहेत आणि त्यांना चांगलाच घाम फुटलेला पाहायला मिळतोय. या महसूल पथकाकडून तहसील स्तरावर आणि वाळू घाटांवर वाहनांवर कारवाई करण्यात येते आणि वाहनाची तपासणी देखील करण्यात येते. मागील एक महिन्यात या महसूल पथकावर या वाळू माफियांनी आणि मुरुम माफियांनी हल्ला देखील केलाय, तरी सुद्धा या कर्तव्यदक्ष महसूल पथकाची धडक कारवाई ही सुरूच आहे. या महसूल पथकाने आता पोलीस विभागाची मदत घेतली असून अवैध वाळू उत्खनन, उपसा आणि गौण खनिज उत्खनन करणाऱ्यांवर धडक कारवाईची मोहीम जी आहे ती अधिक गतिमान केली आहे आणि वाळू उपसा करणारं त्यांचं जे साहित्य असतं ते सुद्धा जप्त करून जाळून नष्ट देखील केलंय. तर काही ठिकाणी नदीपात्रात जाणाऱ्या रस्त्यावरच चर खोदून या महसूल पथकाने वाळूची वाहतूक ही थांबवली आहे. यामध्ये 9 ठिकाणी गुन्हे दाखल झाले असून मुरुम वाहतुकीच्या 12 कारवाईमध्ये 2 ठिकाणी गुन्हे दाखल झालेत. माती वाहतुकीच्या 5 कारवाया झाल्या असून दगड वाहतुकीच्या देखील कारवाया काही झाल्यात अशी माहिती मिळते. Pushpa चित्रपटातील लाल चंदन तस्कर Pushpa चित्रपटामध्ये भाग 1 आणि भाग 2 या दोन्ही पार्टमध्ये वन विभागाचे पोलीस कर्मचारी भैरवसिंग शेखावत यांना सध्या तरी घाबरलेला नाहीये. पण Hingoli जिल्ह्यातील वाळू माफियांनी आणि अवैध गौण खनिज उत्खनन करणाऱ्यांनी नवीन रुजू झालेले आणि Hingoli प्रशासनाचा, जिल्हा प्रशासनाचा कारभार हातात घेणारे नवनिर्वाचित जिल्हाधिकारी अभिनव गोयल यांची या वाळू माफियांना चांगलीच धडकी बसली आहे. Hingoli जिल्ह्यातील वाळू चोरणारे हे वाळू माफिया आणि मुरुम माफिया देखील आणि इतर गौण खनिज उत्खनन करणारे देखील हळूहळू समोर येत आहेतच. म्हणजे हे Pushpa हळूहळू समोर येत आहेतच, पण Hingoli जिल्ह्यातील अवैध गौण खनिज उत्खनन करणाऱ्या या पुष्पांना चित्रपटातील कोणत्या राजकारण्यांचा म्हणजेच कोणत्या सिद्धप्पाचा वरदहस्त आहे हे पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे. मग चला तर लावा अंदाज, Hingoli जिल्ह्यातील हे वाळू माफियांना आशीर्वाद देणारे, वरदहस्त देणारे राजकारणातील सिद्धप्पा आहेत तरी कोण कोण? अशाच नवनवीन क्राईम स्टोरी पाहण्यासाठी आमच्या युवा क्रांती न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि शेअर करायला विसरू नका.